Samarth Shri Swami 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 Samarth Shri
Shri Swami Samarth सगळ्यांना. आजच्या या प्रकट दिनानिमित्त आपण स्वामींची सेवा कशी करायची, अभिषेक कसा करायचा या संदर्भात हा अगदी छोटासा व्हिडिओ आहे, पण खूप आपल्याला माहिती यातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी केलेला स्वामींचा अभिषेक कसा केला आहे ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रथमतः मी स्वामीं आपण कोणतीही पूजा करायची असेल तर आपण स्वामी स्तवन घेत असतो. स्वामी स्तवन मी इथे वाचन करत आहे आणि गळती देखील चालू आहे. अशा प्रकारे आपण गळती लावून स्वामींचा अभिषेक देखील करू शकतो. इथे स्वामी स्तवन माझं चालू आहे आणि त्यानंतर मी गणपती अथर्वशीर्ष घेतलं. स्वामी महाराजांवर मी पुरुष सूक्त, श्री सूक्तचा अभिषेक घेतला. त्यानंतर मी काही विशिष्ट अशा अभिषेक केले महाराजांवर. हळदीच्या पाण्याचा अभिषेक केला. त्यानंतर केशर मिश्रित अष्टगंधाचा मी इथे अभिषेक करत आहे. आपल्याला दिसत आहे ते अष्टगंध आणि केशर मिश्रण केलेलं आहे, त्याचा हा अभिषेक इथे स्वामींवर मी करत आहे. हळदीचं महत्त्व मी आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. आपल्या गुरूंना हळदी अतिशय प्रिय असते. हळदी हे गुरुचं प्रतीक आहे, म्हणून त्याचा अभिषेक आपण करणार आहोत. केशर देखील महाराजांना प्रिय आहे, त्यामुळे केशराचा देखील अभिषेक आपण करत आहे. प्रत्येक गोष्टीचा अभिषेक झाल्यानंतर आपण शुद्ध पाण्याने परत महाराजांना स्नान घालणार आहोत. ते झाल्यानंतर आपल्याला पंचामृताने महाराजांना अभिषेक घालायचा आहे. इथे बघा, खूप सुंदर प्रकारे असा अभिषेक चालू आहे. खूप छान आणि प्रसन्न देखील वाटत आहे. असं वाटत आहे जणू काही घरातच स्वामी प्रकटले आहे. खूप सुंदर असा हा अनुभव आहे, सगळ्यांनीच घ्यावा आणि सगळ्यांनी आजच्या दिवसाचा पुरेपूर वापर करून आपल्या महाराजांचा सेवेमध्ये आजचा दिवस पूर्ण घालवावा. अशा प्रकारे इथे पूर्ण अभिषेक हा झाला आहे. पंचामृताने अभिषेक झाल्यानंतर मी शुद्ध पाण्याचा अभिषेक इथं घालत आहे. महाराजांना खरं तर भाव महत्त्वाचा असतो. आपण किती ह्या सवळे ओवळे करून पूजा करतो हे महत्त्वाचं नसून आपण महाराजांप्रती काय भाव आहे, आपले कर्म कसे आहे, आपलं वागणं कसं आहे, महाराजांना आपला अभिमान वाटेल किंवा आपल्याबद्दल चांगलं वाटेल असं आपलं वागणं आहे की नाही हे देखील महाराज बघत असतात.
समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ
नुसतीच सेवा महत्त्वाची नसून आपलं कर्म देखील महत्त्वाचं आहे.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
इथे सगळे अभिषेक झाल्यानंतर मी स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून घेऊन नंतर एक आसन नवीन आहे ते नवीन आसन महाराजांना टाकलं. त्यानंतर अष्टगंध लावून घेतला, महाराजांची पंचोपचार पूजा केली आणि आता फुलांची आरास मी महाराजांसाठी इथं करत आहे. पिवळी फुलं गुरुला अर्पण असतात म्हणून पिवळी गुलाबाची फुलं अशी वेगवेगळी फुलं आणून महाराजांना आरास करत आहे. अगदी गजरा देखील महाराजांना मी आणलेला आहे, गजऱ्याची माळ देखील आहे.
महाराजांना नाही का फ्रीजमध्ये गजरा होता तो
आपण जेवढं मनापासून जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं केलं तर आपल्यासाठी ते नक्कीच चांगलं येणार आहे.
श्री स्वामी समर्थ.
आपण महाराजांना करता करता बघा आपल्याला देखील असं प्रसन्न वाटत असतं.
दिसतंय का महाराज? दिसते ना?
जेव्हा आपण एखादी सेवा मनापासून करतो त्यावेळेस त्या सेवेमुळे आपलं मन देखील प्रसन्न होत असतं आणि एक नवीन ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होत असते.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
अशा प्रकारे इथे ही पूजा संपन्न झालेली आहे.
पूर्ण आता वरून दाखव, वरून.
आता महाराजांसाठी मी स्वतः बेसनाचे लाडू केलेले आहेत. सकाळीच ते ताजे ताजे लाडू केले आणि महाराजांना तो नैवेद्य मी बेसनाच्या लाडवाचा दाखवत आहे. आपल्याला माहीत आहे महाराजांचा आवडीचा पदार्थ तो आहे. इतर वेळेस तर आपण आपल्या स्वतःच्या आवडीचं करतच असतो, पण आज महाराजांच्या आवडीचं मी इथे केलेलं आहे. महाराजांचा फोटो इथे आहे, फोटो देखील मांडलेला आहे. मूर्तीवर अभिषेक केला आणि फोटो पुसून तो ते मांडलेला आहे. अशा प्रकारे फायनली असं महाराजांना मी मला जेवढं जमेल झेपेल तसं छान प्रकारे सजवलं आहे आणि अशी छोटीशी माझी ही पूजा इथे मी केली आहे. नैवेद्याला देखील मी महाराजांच्या आज घेवड्याच्या शेंगा, त्याचप्रमाणे वरण भात आणि महाराजांना कांद्याची भजी आवडतात ती भजी देखील मी आज नैवेद्यासाठी केली आहे. नैवेद्य आरती देखील केली आहे. पुरणाचे दिवे करून इथे महाराजांच्या सगळ्या आरत्या मी या दिवशी घेतल्या आहे. हे अभिषेक झाल्यानंतर पूर्ण त्या आरत्या वगैरे सगळं इथे षोडशोपचार पूजा इथे महाराजांची झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला दिसत आहे की नैवेद्य वगैरे पूर्ण महाराजांचा झाला असून आरती देखील संपन्न झालेली आहे. खूप छान आणि प्रसन्न वातावरण आहे आणि महाराजांनी सगळ्यांनाच सद्बुद्धी देऊन सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कराव्या ह्याच या प्रकट दिनी मी माझ्या इच्छा व्यक्त करते. आपणा सर्वांनाच महाराजांची कृपा व्हावी आणि महाराज आपल्या आयुष्यात येऊन आपले सगळ्यांचे भर भले करून आपल्या जीवनाचा उद्धार आपण सगळ्यांनी करावा यासाठी आज महाराजांकडे प्रार्थना करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूजा कशी झाली नक्की सांगा. श्री स्वामी.